पुलावच्या अनेक रेसिपीज तुम्हाला माझ्या चॅनेलवर दिसतील, पण आजचा पुलाव काही वेगळाच बनला होता. आज मी बनवला होता सोयाबीन किमा पुलाव. त्यासाठी मी सोयाबीनचा किमा बनवून घेतला आणि नंतर पुलाव बनवला. हा पुलाव बनवण्यासाठी मी सगळ्यात अगोदर सोयाबीन मीठ आणि हळद टाकून पाण्यामध्ये छान उकळून सॉफ्ट होऊ दिलं आणि त्यानंतर त्यातील पाणी छान पिळून काढून घेतलं आणि सोयाबीन छान ड्राय झाल्यानंतर चॉपरमध्ये बारीक चॉप करून घेतलं. त्यासाठी माझ्या ह्या लाडक्या मोठ्या कढईमध्ये मी तेल गरम केलं, त्यानंतर जिरे फ्राय करून घेतले आणि कांदा उभा कट करून घेतला होता तो ह्यामध्ये ॲड केला. मीठ टाकून कांदा छान परतवून घेतला. कांदा छान परतला गेला की त्यामध्ये मी अद्रक लसूणची पेस्ट एक मोठा चमचा एवढी टाकली आणि अद्रक लसूणच्या पेस्टचाही कच्चा वास निघून जाईपर्यंत मी तिला मस्त परतवून घेतली. नंतर बघा टोमॅटोचे मी उभे काप करून घेतलेले होते, मोठमोठे काप केले होते, ते ह्यामध्ये मी ॲड केले आणि टोमॅटोज देखील छान सॉफ्ट होईपर्यंत मी हे सगळं व्यवस्थित परतवून घेतलं. सगळं काही अगदी पेशन्सने आणि व्यवस्थित परतायचं असतं. प्रत्येक स्टेजला प्रत्येक पदार्थ व्यवस्थित परतवला गेला पाहिजे. नंतर मी ह्यामध्ये पावडर्ड मसाले ॲड केले. दोन चमचे काश्मीरी लाल मिरची पावडर, अर्धा छोटा चमचा मी घरचंच लाल मिरची पावडर ॲड केलं. त्यानंतर अर्धा छोटा चमचा हळद पावडर आणि एक चमचा एवढा मी होममेड गरम मसाला ॲड केला. एक चमचा एवढी मी धने पावडर ॲड केली, कसुरी मेथी ॲड केली आणि नंतर मसाले कांदा टोमॅटोसोबत अगदी छान परतवून घेतले. आणि ह्यामध्ये मी ॲड केला सोयाबीन जे आपण चॉप करून घेतलं होतं ते आणि त्यानंतर भरपूर अशी कट करून घेतलेली कोथिंबीर. नंतर हे सगळं अगदी व्यवस्थित करून घेतलं, मिक्स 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 आणि सगळं काही छान परतवून घेतलं. चवीपुरतं मीठ ॲड केलं. नंतर ह्यामध्ये मी दोन टेबलस्पून एवढं दही ॲड केलं होतं. दही ॲड केल्यानंतर मात्र सोयाबीनचा हा किमा आपण अगदी लो फ्लेमवर परतवून घेणार आहोत. दोन चमचे म्हणजे दोन टेबलस्पून एवढं मी दही ॲड केलं. सगळं काही एक अगदी छान मिक्स करून घेतलं, परतवून घेतलं आणि झाकण ठेवून हा सोयाबीन किमा एकदम मस्त शिजू दिला, एकजीव होऊ दिला. आणि ह्या स्टेजला जो सोयाबीन किमा तयार होतो ना, तर तो तुम्ही चपातीसोबत खा किंवा पराठा नानसोबत खा, एकदमच झक्कास लागतो, खूपच टेस्टी बनतो हा सोयाबीन किमा. पण आपण आज सोयाबीन किमा राईस बनवणार होतो, त्यासाठी मग मी राईस म्हणजे लाँग ग्रेन राईस आहे तो छान उकळून घेतला होता. म्हणजे ऐंशी ते नव्वद टक्के एवढा मी तो शिजवून घेतला होता. आणि त्यामध्ये मी पुन्हा कट केलेली कोथिंबीर ॲड केली आणि सगळं काही पुन्हा मिक्स होऊ दिलं आणि छान परतवून घेतलं. त्यानंतर बघा झाकण ठेवून थोडा वेळ हे हे सगळं कुक होऊ दिलं. नंतर एक मोठा चमचा एवढा मी पावभाजी मसाला ॲड केला होता, तो देखील यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेतला. आणि पुलाव अगदी छान पाच एक मिनिट मी दम होऊ दिला. पुलाव दमला लावला आणि पाच मिनिटांनंतर उघडून बघितलं तर मस्त असा आपला सोयाबीन किमा पुलाव जो Protein rich आहे असा पुलाव रेडी होता. आणि सगळ्यांनी ही रेसिपी नक्की ट्राय करा. रेसिपी आवडली असेल तर चॅनलला लाईक करा, फ्रेंड्ससोबत शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. छान छान खा, मस्त व्यायाम करा, आनंदी, सुखी आणि समाधानी रहा. Thank you so much. Bye bye.